अध्याय दुसरा, यामध्ये एक कथा सांगितलेली आहे, ती आज आपण श्रवण करणार आहोत. सर्व दे देवतांमध्ये महादेव सत्वर प्रसन्न होणारे आहेत, म्हणून त्यास आशुतोष म्हणतात. अशा महादेवाची भस्मासूर नावाच्या एका दैत्याने आराधना करून त्यास प्रसन्न करून घेतले आणि मी ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन त्याचे भस्म व्हावे असा वर मागितला. शंकरांनी तथास्तु म्हणून त्याची इच्छा पूर्ण केली. त्या वराने उन्मत्त झालेला तो दैत्य त्रिभुवनात संचार करून सर्व प्राण्यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांचे त्यांचे भस्म करू लागला. त्यांचे निवारण कोणीच करू शकला नाही. अशा स्थितीत एकदा नारदाने त्यांची गाठ घेतली, तेव्हा तो नारदाच्या मस्तकावर हात ठेवण्यास धावला. नारदाने त्यांचे क्षणभर निवरण करून म्हटले, माझे तू खुशाल भस्म कर, माझी काही हरकत नाही. पण त्यापूर्वी माझी एक सूचना ऐक. आमच्यासारख्या क्षुद्र जीवांना मारून तुला कसला लाभ होणार? त्यापेक्षा बलाढ्य अशा शंकराचा नाश करशील तर सौंदर्यमूर्ती जन जगन्माता पार्वती अनुसये अनुसयेस तुला प्राप्त होईल. नारदांच्या या उपदेशाने तो मूर्ख दैत्य संतुष्ट झाला. त्याने नारदाला जिवंत सोडले व ज्याच्या वराने तो इतका सामर्थ्यवान झाला त्याच शंकराच्या मस्तकावर हात ठेवून त्यांचे भस्म करावे आणि पार्वतीचे हरण करावे अशा पापबुद्धीने तो कृतघ्न दैत्य कैलासावर कैलास पर्वतावर जाऊन महादेवाच्या मस्तकावर हात ठेवण्यास धावला. त्यावेळी आपल्या वराचे अमोघ सामर्थ्य जाणून महादेव भयभीत झाले व भीतीने पळू लागले. भस्मासूर त्यांचा पाठलाग करीत त्यांच्या मागे धावला. अशा प्रकारे पळता पळता महादेव वैकुंठाला गेले व त्यांनी श्री विष्णूला सर्व प्रकार निवेदन केला. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले व भस्मासुराला भुलवले. तसा तो दैत्य मोहित झाला व मोहिनी सांगेल तसे वागण्यास तयार झाला. मोहिनीने त्याला आपल्याप्रमाणे नृत्य करावयास सांगितले व नृत्य आरंभिले. भस्मासुरानेही मोहिनीरूप भगवानासारखेच नृत्य करू लागला. तो आपले अनुकरण करण्यास चुकत नाही असे पाहून मोहिनीने नाचता नाचता आपले दोन्ही हात मस्तकावर ठेवले. भस्मासुरानेही वराचे भान न राहून आपले हात स्वतःच्याच मस्तकावर ठेवले. तेव्हा तत्क्षणी तो भस्म झाला. याचप्रमाणे भगवंतांनी शंकरासह सर्व प्राण्यांचा वैरी नाहीसे नाहीसा केला. या कथेचा दृष्टांत या कथेचा दृष्टांत देऊन अर्जुन म्हणतो की भस्मासूर जसा वरदात्या शंकराच्या जीवावरच भस्म करण्यास उठला, तसा मी भीष्म द्रोणादिक ज्या पूज्य गुरूंनी आम्हाला शस्त्रास्त्राचे शिक्षण देऊन अत्यंत उपकारासारखा पापी कृतघ्न होऊ काय? अशा प्रकारे प्रत्यक्ष गुरूंचाच वध करणारे हे युद्ध करणे मला योग्य वाटत नाही.